आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा फेवरेट एकदम झणझणीत रस्सा आणि ड्राय दोन्ही प्रकारात बनवता येणारा व्हेज मंचूरियन, हॉटेलसारखा टेस्टी पण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग शेवटपर्यंत ही रेसिपी नक्की बघा. इथे मी बोलमध्ये दोन कप किसलेलं पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबी किसून मग हे स्वच्छ असं धुवून एका स्ट्रेनरमध्ये यातलं पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आणि पूर्ण पाणी निघून गेलं की हे याचं मंचूरियन बनवायला घ्यायचं आहे. तर यामध्ये आता किसलेलं गाजर घालूयात. एक कप एक वाटी इथे किसलेलं गाजर आहे आणि दोन चमचे इथे मी हे बारीक चिरलेले कांद्याची पात घातली आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे पाच मिनिटे आपण बाजूला ठेवूयात, कारण याला स्वतःचंच असं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला हे मीठ घालून काही वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. तर इथे हे पाच मिनिटे झालेले आहेत आणि या कोबीला आणि गाजरला पाणी सुटलेलं आहे. आता यातलं पाणी आपण आपल्याला हे गाजर आणि कोबी अशा प्रकारे पिळून यातलं पाणी काढायचं आहे. जर हे न पिळता जर हे यामध्ये यात जर पाणी तसंच राहिलं तर यामध्ये नंतर आपल्याला पीठ जास्त घालावं लागतं आणि त्यामुळे या कोबीपेक्षा पीठ जास्त होतं आणि त्यामुळे मंचूरियन चांगलं लागणार नाही. त्यामुळे आपल्याला यामधलं पाणी काढाय पिळून काढायचं आहे. यामध्ये जर पाणी राहिलं तर यामध्ये आपल्याला यामध्ये पीठ जास्त वापरावं लागेल, त्यामुळे गाजर आणि कोबीच्या टेस्टपेक्षा पिठाचं जास्त टेस्ट लागेल आणि त्यामुळे मंचूरियन चांगलं लागणार नाही. त्यामुळे यातलं आपल्याला पाणी पिळून काढायचं आहे. तर इथे हे यातलं पाणी पूर्ण पिळून काढलेलं आहे. तर आता आपण हे आता हे कोबी आपण या बोलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर घालूयात. मिरी पावडरमुळे मिन मंचूरियन छान लागतं. तर आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात, लाल तिखट घालूयात आणि वन फोर्थ कप यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे आणि मैदा घालूयात. तर मैदा हे कॉर्नफ्लॉवरपेक्षा कमी असायला पाहिजे, म्हणजे वन फोर्थला थोडंसं कमी इथे मी मैदा घातलेले आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आणि इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये मीठ घालायचं नाही, कारण यामध्ये आपल्या आपण मीठ आधीच घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही. आता याचे आपण गोळे बनवून घेऊयात. तर छोटे छोट्या साईजचे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे आहेत, बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे जे मी प्रमाण सांगितलेले आहेत कोबी आणि गाजरचे, त्या प्रमाणामध्ये सव्वीस लहान लहान बॉल्स बनवून होतात. तर इथे हे सर्व मी मंचूरियन बॉल्स बनवून घेतलेले आहेत आणि एकदम जास्त असे जाड ही बॉल्स बनवायचे नाहीत, थोडे मीडियम साईजचे बनवायचे, म्हणजे तळताना हे बॉल्स चांगले असे मधपर्यंत तळले जातात.
तर इथे हे बॉल्स तळून घेऊयात. तर मीडियम फ्लेमवर तेल कडकडीत असं गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक एक करून हे मंचूरियन बॉल्स या तेलामध्ये सोडून घेऊयात. आता गॅसचा फ्लेम हे मीडियमवर ठेवूयात आणि एक मिनिटभर होईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. एक मिनिट झालं की पळीने याला हलवून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर इथे हे बॉल्स तळून घेतलेले आहेत, गोल्डन ब्राऊन रंग झालेला आहे याचा. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच प्रकारे सर्व बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे हे सर्व बॉल्स तळून झालेले आहेत. तर आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. तर इथे मी एक चमचाभर तेल घेतले आहे. यामध्ये दोन चमचे चिरलेलं लसूण घालूयात, बारीक चिरून घेतलेली आहे लसूण. आणि मंचूरियन बनवताना लसणाचा हे जास्त वापर होतो. तर इथे मी दोन चमचे लसणाचे तुकडे घातलेले आहेत. लसूण जास्त असं लालसर होईपर्यंत तळायचं नाही, एक मिनिटभरच आपल्याला हे लसूण तळून घ्यायचं आहे. लसणाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आता यामध्ये एक चमचा बारीक चिरलेलं आलं घालूयात आणि एक दोन बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता यामध्ये कांदा घालूयात. तर अशा प्रकारे कांद्याचे मी पेटल्स वेगळे करून यामध्ये घातलेले आहे आणि एक दोन दोन तीन मिनिटच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. जास्त असं लालसर होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळायचं नाही. आता यामध्ये आपण हे सर्व चांगलं असं थोड्या वेळ परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा ग्रीन चिली सॉस घालूयात, रेड चिली सॉस एक चमचा आणि सोया सॉस टाकूयात एक चमचा. प्रत्येकी सर्व एक चमचा मी एक टेबलस्पून टाकलेली आहे. आता आणि दोन चमचे यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे, अर्धा चमचा मिरी पावडर. आता हे सर्व एक दोन मिनिटे आपण हे परतून घेऊयात. आता यामध्ये वन फोर्थ कप पाणी घालूयात. तर इथे मी dry manchurian बनवणार आहे, त्यामुळे इथे पाण्याचा कमी वापर केले आहे. तुम्हाला जर सुपी मंचूरियन हवं असेल तर एक कप यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपण स्लरी बनवून घेऊया, ज्यामुळे या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. तर प्लेटमध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि दोन चमचे यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं स्लरी बनवून घ्यायचं आहे. आणि या स्लरीमुळे या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. आता हे हे स्लरी या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊयात. एक मिनिटभर परतून घेऊयात. थोडंसं दाटसरपणा आलं की यामध्ये आता जे मंचूरियन बनवलेला मंचूरियन बॉल्स तळून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता या बॉल्सला ग्रेव्हीमध्ये चांगलं असं कोटिंग करून घेऊयात.
आता आपण गॅस बंद करूयात, कारण गॅस चालू ठेवून जर हे मिश्रण हे बॉल्स या ग्रेव्हीमध्ये जर शिजवून घेतलं तर बॉल्स हे मऊ होतात, क्रिस्पी राहत नाहीत. त्यामुळे गॅस बंद करूनच आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये हे बॉल्स घालायचे आहेत. चांगलंसं कोटिंग करून झालं, मध्ये मंचुरियनला चांगलंसं कोटिंग करून घेतली आहे ग्रेव्हीमध्ये. तर अशा प्रकारे इथे हे व्हेज मंचूरियन बनवून झालेलं आहे. प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल व्हेज मंचूरियन, बाहेरून क्रिस्पी आणि मधून मस्त अशी मऊसूत ही मंचूरियन बनवून झालेलं आहे. आणि बारीक चिरलेली कांद्याची पातणी याला गार्निश करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तर अशा प्रकारे व्हेज मंचूरियन बनवून झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन आणि टेस्टी रेसिपीसोबत.